अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्ड येथे महावीर चषक परिवाराच्या वतीनं आयोजित चोविहार ब्याळू उपक्रमास जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सदिच्छा भेट दिली आहे. सूर्यास्तापूर्वी भोजनाला प्राचीन काळापासून महत्त्व आहे. आपले पूर्वज सूर्यास्तापूर्वी आहार भोजन घेत होते, त्यामुळे त्यांची शरीर प्रकृती निरोगी राहत होती. कुठल्याही प्रकारचे आजार त्यांना होत नव्हते. पर्युषण पर्वानिमित्त जैन धर्मियांमध्ये रात्री भोजन त्याग करण्यात येतो. सूर्यास्तापूर्वी चोविहार ब्याळू घेण्याची परंपरा आहे. ही परंपरा जपण्याचं महत्त्वपूर्ण कार्य महावीर चषक परिवाराच्या वतीनं केलं जात असल्याचं प्रतिपादन अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी केलंय. महावीर चषक परिवाराच्या वतीनं आयोजित चोविहार ब्याळू उपक्रमास जिल्हा पोलीस अधीक्षक घारगे यांनी सदिच्छा भेट देत चोविहार ग्रहण केलाय. महावीर चषक परिवाराने सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून आणि जैन धर्माच्या संस्कृती परंपरेचं केलेलं जतन कौतुकास्पद असल्याचं घारगे यांनी यावेळी सांगितलं. याप्रसंगी आयुर्वेद कॉलेजचे अध्यक्ष सचिन जगताप, उद्योजक नरेंद्र फिरोदिया, रमेश फिरोदिया, राजेश भंडारी, अभिजित गांधी, अनिल पोखरणा, माजी नगरसेवक Sanjay Chopra, Rajendra Gandhi, Rajendra Tathed, Rajkumar Luniya, C A Abhaykumar Bhandari, Ravindra Selot, Ashok Gandhi tiger, Santosh Bora, Adesh Gandhi, Gopal Maniyar, Pritam Pokharna, doctor Sachin Bora, Praful Mutha, C A Anand Gandhi, Kiran Pokharna, Atul Shetiya, Vikas Surana, Pravin Shinghvi, Anil Duggal, Santosh Gandhi, Pritam Gundecha, Rahul Shetiya, Rupesh Bhandari, Rajendra Bothra, Rupesh Kataria, Ashish Bhandari, Ashish Pokharna, Anand Gandhi, Akshay Gandhi, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, बापूसाहेब गोरे, पारस शेटिया, अमित पितळे, सागर चोरडिया, नील गांधी आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी नगरसेवक संजय चोपडा म्हणाले, महावीर चषक परिवाराच्या वतीनं वर्षभर अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून गेल्या पाच वर्षांपासून मार्केट यार्डमध्ये मर्चंट बँकेजवळ वीस ते सव्वीस ऑगस्ट या कालावधीत जैन बांधवांसाठी चोविहार ब्याळूची व्यवस्था करण्यात आली होती. या उपक्रमाचा समारोप होता. आठ दिवसाच्या कालावधीत दहा ते बारा हजार समाज बांधवांनी याचा लाभ घेतला. समाजातील दानशूर व्यक्तींच्या सहकार्यानं हा उपक्रम राबविण्यात येतो. पर्युषण पर्वानिमित्त सूर्यास्तापूर्वी चोविहाराची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल जैन बांधवांनी या उपक्रमाचा विशेष कौतुक करत संयोजकांचे आभार मानले.
आज मार्केट यार्डमध्ये महावीर चषक परिवारच्या वतीने सर्व जैन बांधवांसाठी जे सूर्यास्तापूर्वी एक सात्विक असं जे प्रसादाचे व्यवस्था केलेली आहे, या ठिकाणी त्यांनी मला निमंत्रित केलेलं होतं आणि मला प्रसाद घेण्याचा योग आला, म्हणजे त्याबद्दल मी अ, सर्व टीमचे मनपूर्वक अ, मी त्यांना धन्यवाद देतो. आणि अ, हा आपला जो प- आपले पूर्वज जे होते ते हेच अ, जे प फॉलो करत होते शेड्यूल. सूर्यास्तापूर्वी अ, जेवण एकदा घेतला की परत त्यानंतर परत काही खायचं नाही, अशा पद्धतीचे जे शेड्यूल असायचे आपले, आपण बघायचो आपले आजोबा पंजोबा, ते जे आहे आणि ते सात्विक जेवण, मग त्यामध्ये काय की डायजेशन चांगलं होणार आणि जो क आपल्याला काय की बाकी व्याधी होणार नाही. तर अशी एक चांगली जी परंपरा आहे ज- जैन परंपरेमधले, तर त्याचं क ते क या पर्युषण पर्वामध्ये फ फॉलो करतात. बरेचसे क लोक जे आहे ते उपवास करतात. खऱ्या अर्थानं एक समाजाला या निमित्तानं एक चांगली दिशा देण्याचं काम होते. मला मी सर्व महावीर चषक परिवाराला खूप धन्यवाद देतो.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.